नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र या चॅनल तुमचं स्वागत आहे. आता आपण जे काही हळदीचं पीक आहे तर या हळदीच्या पिकामध्ये जे काही शेवटचं पाण्याचं जे आपल्याला नियोजन असते तर त्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. तर एकंदरीत जवळपास हळद समजा फेब्रुवारीच्या पंधरा एक तारखेपासून आपण जर पाणी समजा देणे जर बंद केलं तरी काय अडचण नाही, कारण जर आपली हळद मेच्या पंचवीस एक तारखेला लावलेली असली तर एकंदरीत नऊ ते साडेनऊ महिन्याचं पीक होऊन जाते आणि तिथून जे आहे समजा एक दीड महिना ते पानं पूर्ण बसण्यासाठी त्याला हळदीला लागत असतात. आणि त्याच्यातही जे काही तुमचं जे स्टंप असते त्या हळदीचे उभे, तर ते पिवळे पडून पूर्ण झुकायला बऱ्यापैकी झुकायला सुरुवात झाली म्हणजे तर ते आपल्याला काय करायचं, तिथून पाणी स्टॉप करायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पाण्याचं नियोजन करू शकता शेवटचं. धन्यवाद.